नमस्कार शेतकरी मित्रांनो विजय सुरेव आमच्या चे युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत शेतकरी मित्रांनो आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लसलगाव निफाड येथील कांदा आहोत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर चे नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला चे सबस्क्राईब करून सपोर्ट करावा लासलगाव येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती चार हजार नऊशे पस्तीस क्विंटलची कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार रुपये कमाल दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये असे होते लासलगाव निफाड येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव